तुम्हीच या, बजाव, वेळ कमी आहे. हा, तुम्हीच ताई, तुम्ही कुठे म्युझिक थांबायला सांगता येत नाही, कारण ते तुमच्या ओळखीचे नाही, ते बिचार आपल्या खाली मान घालून वाजवताय, त्यामुळे नो चिटिंग, बजाव. या ताईसाहेब, आपलं स्वागत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. हारलं तरी माझ्या बहिणीसाठी टाळ्या वाजवायचा, कारण आपणच आपल्या भगिनींचा सन्मान वाढवायचा आहे. बजाव. त्या बाळाला लागला, मला वाटतच होतं ह्याच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होणार, लागलं असतं त्या बाळाला. पुढे या ताई, पुढे या, पुढे या. वा, तुम्हीच की ताई, या, टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या माझ्या भगिनींना. वा
रामभाऊंना
वा वा वा, चला टाळ्या, बघूया कोण माझ्या तीन भगिनी पुढे जाणार. तुम्हीच मान्य आहे आम्हाला, आम्ही खेळलो, जिंकलो, जिंकलो नाही, तुम्हीच नशिबात होत आपल्या म्हणायचं. बजाव. फिरून नाही, कोणाच्याच हातात नव्हता, नारळ हवेत होता. बजाव.
रामभाऊ
तुम्ही का या. याच्यानंतर तीन बहिणीची नावं लिहिली जाते. सर्व माझ्या बहिणींना विनंती आहे, जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्या, परंतु जिथं जागा भेटेल तिथं बसून घ्या. कार्यक्रम तुम्हाला खूप आवडेल आणि आवडतोय मला खात्री. आपण गेले एक दीड तास या कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत. बजाव.
परिहार करत असताना आपण थोडेफार बाहेर येऊन आपली कला सादरीकरण करावे, आपल्यातील कलागुणांना वाव मिळावा आणि आपल्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित करावा अशी सूचना आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी पवार यांनी आपल्याला या ठिकाणी केली होती. आणि त्यांच्याच सूचनेनुसार, त्यांच्या संकल्पनेतून सौ सुनेत्रा वहिनी पवार विचार मंचाच्या वतीने आज आपण या ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली रामभाऊ जगताप यांचा माय मिनिस्टर या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे, ज्यांच्यामुळं तुम्हाला.
भारतातील इको व्हिलेजची संकल्पना रुजवण्यात मार्गदर्शक आहेत. दोन हजार अकरा पासून त्या फ्रान्समधील जागतिक उद्योजकता वर्ल्ड एंटरप्रेन्योरशिप फोरम मंचाच्या थिंक टँक सदस्य आहेत.
सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्र राज्यातील शहाऐंशी गावामध्ये निर्मल ग्राम मोहिमेवर स्वयंसहाय्यता गट चळवळीचे नेतृत्व केले. दोन हजार आठमध्ये काटेवाडी गावचे मॉडेल व्हिलेज आणि पहिले इको व्हिलेजमध्ये रूपांतर यांनी केले, ज्यामध्ये स्वच्छता, आरोग्य, सामुदायिक पशुधन व्यवस्थापन, घन कचरा व्यवस्थापन, सांडपाणी प्रक्रिया यांना प्रोत्साहन दिले. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना भारताच्या राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील तसेच सार्कचा भाग असलेल्या S S C O San शिखर परिषदेकडून संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान पुरस्कार, सायबर ग्राम पुरस्कार व माननीय निर्मल ग्राम पुरस्कार असे अनेक सन्मान मिळाले.
आजच्या या भरघोस हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या सौ रोहिणीताई जगताप या कारखान्याच्या
सर्व महिला भगिनींना विनंती आहे की कृपया वहिनीताई आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, कृपया शांतता राखावी.
ज्या माझ्या भगिनी उठून उभ्या राहिलेल्या आहेत त्यांनी कृपया खाली बसावं. परत आपण खेळ खेळणार आहोत. लास्टपर्यंत बसलेल्या भगिनींना सुद्धा खेळण्याची संधी आहे. कृपया आपल्याला विनंती आहे की पाच मिनिटं शांतता राखा. धन्यवाद.
व्यासपीठावरील सर्व माझ्या महिला भगिनी, सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या आणि इतर सर्व पक्षांच्या महिला पदाधिकारी आणि आज मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आणि अतिशय सुंदर नटून आलेल्या माझ्या मैत्रिणी, भगिनी, माता भगिनी, तसेच काही यांना सगळ्यांना मदत करणारे प्रतिष्ठित मंडळी सुद्धा. आजचा हा कार्यक्रम आपल्या परिसरातील महिला भगिनींसाठी घ्यावा अशी माझी मनोमन इच्छा होती आणि मी तशी सूचना आपल्या चेअरमन साहेबांना केली आणि आज पाहता पाहता सोमेश्वर कारखान्याच्या पंचक्रोशीतील जवळपासच्या सगळ्या महिला भगिनी आज एवढ्या उत्साहाने इथे आज इथे आलेल्या आहेत. आणि आज जवळजवळ एक महिन्यापासून हा संक्रांतीचा आपला सण आपण साजरा करत आहोत. आज रथसप्तमी, सुरुवातीलाच आपल्या रथसप्तमीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. खरं तर मकर संक्रांत आली की हा आपला सण आला असं आपण म्हणतो, कारण त्या निमित्तानं आपण प्रत्येकीच्या घरामध्ये प्रत्येकीच्या घरामध्ये जाण्याचा योग येतो, नटण्याचा योग येतो आणि त्याच्यामुळे आपल्या महिला भगिनींना कुठेतरी बाहेर पडण्याचं, एकमेकींना बोलण्याचं, एकमेकींना भेटण्याचं एक कारण असतं आणि तेवढंच आपण अगदी नटून कटून सगळ्याजणी आपापल्या ठिकाणी मैत्रिणींच्या सगळ्या गोतावळ्यामध्ये आपण यावेळेस आपल्याला खूप वेळ मिळाला आणि जवळजवळ एक महिन्यापासून आपण दररोज कुठे ना कुठेतरी नटून कुठून जात आहोत. एक वेगळा मो मोकळा वेळ मिळावा, एकमेकींशी बोलण्यासाठी, एकमेकींना हितगुज साधण्यासाठी एकत्र यावं म्हणून हा आज आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्हाला सगळ्यांनाच रामभाऊची ओळख आहे आणि रामभाऊचा जो हा पैठणीचा खेळ आहे अतिशय गाजलेला आहे. त्यांचा अभिनय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण की ग्रामीण भागातली मुलं सुद्धा आज आज त्यांचे जगामध्ये कोटीवर फॉलोअर्स आहेत आणि ग्रामीण भागातली आपण सगळी तुम्ही तुम्ही बायका सुद्धा त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे. आणि ही एक संधी होती तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणण्याची, तुमच्याबरोबर हितगुज करण्याची. म्हणून मला या निमित्तानं एवढंच सांगावं असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना भेटून मनापासून आनंद वाटला. आणि आजपर्यंत आपण सगळेजण पाहत आहात की आदरणीय दादांचं आपल्या बारामती तालुक्यावरती आणि सगळ्याच महाराष्ट्रामध्ये नितांत प्रेम आहे, आपल्या जनतेवर प्रेम आहे. दादांनी कारखान्यात लक्ष घातल्यापासून हा सगळाच विभाग सधन झालेला आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये, सगळ्याच बाबतीमध्ये. आणि तुम्ही नेहमीच दादांना सतत साथ दिलेली आहे, प्रेम केलेलं आहे आणि हा प्रेम आणि ही साथ सतत कायम अशीच आमच्या पाठीशी राहू दे.
Hello
Hello check, hello hello check check, hello hello check.
check. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या
नभा आसमानाच्या सुलतानीला जबाब देते जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. आपण एक फोटो काढा, म्हणजे मला पुढच्या कार्यक्रमाला वापरता येईल. वा, जोरदार टाळ्या वाजवा माझ्या बहिणींनी आपल्या आदरणीय वहिनी साहेबांसाठी. इकडं हात करू का मी? मी मागे येतो. वहिनी साहेब हात वर करा, माझ्या सर्वच बहिणींनी हात वर करा. बोला भारत माता की जय. वंदे, क्या बात है. बसा. बघा बायपण किती भारी असतं, एका मिनिटात तुम्हाला बघायला मिळणार आहे. बायपण भारी बरं का, डान्स करायला बायपण. आपण सगळ्या बायका आहेत का नाही? म्हणजे मी भाऊ आहे तुमचा, आहे का नाही? बजाव.
अंधार फार झाला.
बघा या सर्व भगिनी मला बायपण भारीमधल्या डान्सवर नाचायला शिकवणार आहे. ते कसं, ते असं आहे का तुझ्याकडे बायपण भारी? हा, बायपण भारी आहे. बरोबर सर्व मी बघितला ना पिक्चर. हा, कसं नाचतंय का? ज्याला नाचायचं त्याने उठून नाचलं तरी चालेल. वा, हा, यायचं. टाळा, वा वा वा, जाग्याव, वा, क्या बात है, वा, टाळा टाळा, सर्व बायपण भारी, टाळा, वा, बायपण भारी, वहिनी पण भारी, तुम्ही पण भारी आणि रावभाऊ पण भारी आहे का नाही? टाळा वा क्या बात. हात वर वा.
थांबव थांबव. आजींना गिफ्ट गिफ्ट.